रोज उठल्यावर प्रश्न पडतो की आज टिफिनमध्ये काय बनवायचं, तर चला आज बनवूया आपण सुकी शिमला मिर्च. ही बनायला अगदी सोपी आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. यासाठी मी इथे एक पाव शिमला मिर्च घेतलेली आहे. त्याला मी स्वच्छ धुवून चिरून पाण्यात टाकून ठेवली आहे. आता आपण यासाठी लागणारे साहित्य बघू. एक कट केलेला मीडियम आकाराचा कांदा, एक टोमॅटो, पाच सहा लसूण पाकळ्यांना बारीक बारीक कट करून घेतले आहे आणि थोडंसं बेसन. बेसनाला खमंग वास येतपर्यंत परतून घेऊ आणि साईडला काढू. आता कढईत तेल तापून त्यात आपण घालूया राई. राई तडतडली की त्यात घालूया जिरं. राई जी जिरं चांगल्याने झालं की त्यात आपण लसूण पाकळ्या घालूया. यानंतर घालूया आपण कांदा. कांद्याला चांगलं गोल्डन ब्राऊन होतपर्यंत परतून घेऊ. हे बघा, इथे कांदा चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण यात टाकूया बेसिक मसाले, म्हणजेच की एक पिंचभर हळद, धणे पावडर, थोडासा गरम मसाला. त्यानंतर घालूया आपण लाल तिखट, चवीपुरतं मीठ. लाल तिखट जपून वापरू, कारण मिरची ही पण थोडी तिखटच असते, त्यामुळे थोडं जपून वापरू. याला दोन मिनटं तेलात होऊ देऊ. त्यानंतर ॲड करूया आपण यात शिमला मिर्च. शिमला मिर्च घातली की लगेचच आपण टोमॅटो ॲड करू, कारण या दोघांना पण शिजायला जास्त वेळ लागत नाही, म्हणून आपण सोबतच घालूया. मिक्स करू याला आपण व्यवस्थित आणि कवर करून वाफेवर शिजवून घेऊ. तुम्ही बघू शकता वाफेवर ही भाजी किती छान शिजल्या गेली आहे. आता आपण याच्यात वरून ॲड करूया जो आपण भाजून ठेवलेला बेसन आहे तो ॲड करू. पण बेसन थोडं थोडं टाकू, नाहीतर याच्या गुठळ्या पडू शकतात. थोडंसं बेसन टाकून याला परत हलवून घेऊ. हे बघा, इथे बेसन मिक्स झालं आहे. आता मी वरून आणखी थोडं बेसन ॲड करते. असंच थोडं थोडं करून आपण बेसन यात ॲड करू आणि मिक्स करत जाऊ. आता आपण याला वाफेवरच कवर करून पाणी न टाकता शिजवून घेऊ. हे बेसन वाफेवरच अगदी छान शिजतं. याला कवर करून एक वाफ येऊ देऊ. बघू शकता बेसन किती छान शिजलं गेलं आहे. आता वरून आपण घालूया थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. ही आपली इथे शिमला मिरचीची भाजी रेडी आहे. आपण याला आता टिफिनमध्ये पॅक करूया. टिफिनसाठी हा एक खूप चांगला ऑप्शन आहे. सकाळच्या घाई गडबडीत पटकन तयार पण होते आणि खायला पण खूप छान लागते. त्यामुळे ही भाजी एकदा नक्की ट्राय करा. आणि हो, माझं चॅनल आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. म्हणजे मी अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत राहील आणि मलाही प्रोत्साहन मिळेल तुमच्या लाईकमुळे.